हॅलो. आ आ आ आ ध्यानी मनी भक्ती दे भाव जागले रे, ध्यानी मनी भक्ती दे भाव जागले, गणेश दर्शनाचे रे वेड लागले, गणेश दर्शनाचे रे वेड लागले, गणेश दर्शनाचे रे वेड लागले, ध्यानी मनी भक्ती जे भाव जागले, ध्यानी मनी भक्ती जे, ध्यानी मनी भक्ती जे, ध्यानी मनी भक्ती जे भाव जागले. गणेश दर्शनाचे रे वेड लागले, गणेश दर्शनाचे रे वेड लागले, गणेश दर्शनाचे रे वेड लागले. शमी दुर्वा अर्पुनी तुझला, शमी दुर्वा, शमी दुर्वा, शमी दुर्वा, शमी दुर्वा अर्पुनी तुझला, हात जोडुनी तुझे गीत गाऊया, हात जोडुनी, हात जोडुनी, हात जोडुनी तुझे गीत गाऊया. हे ओंकारा कमल परशुधारा, हे ओंकारा, हे ओंकारा, हे ओंकारा कमल परशुधारा, गौरी तनया हे शिवनंदना, गौरी तनया, गौरी तनया, गौरी तनया हे शिवनंदना, ध्यानी मनी भक्ती दे भाव जागले, ध्यानी मनी भक्ती दे भाव जागले. गणेश दर्शनाचे रे वेड लागले, गणेश दर्शनाचे रे वेड लागले, गणेश दर्शनाचे रे वेड लागले. आस एक मनी तुझ्या दर्शनाची, दाखवी देवा तुझे रूप नयनी. आस एक मनी, आस एक मनी, आस एक मनी तुझ्या दर्शनाची, दाखवी देवा तुझे रूप नयनी. हे निराकारा हे गणराया, हे निराकारा, हे निराकारा, हे निराकारा, हे गणराया, देसी जगाला सदा सद्गती, देसी जगाला सदा सद्गती. ध्यानी मनी भक्ती जे भाव जागले, ध्यानी मनी भक्ती जे भाव जागले. गणेश दर्शनाचे रे वेड लागले, गणेश दर्शनाचे वेड लागले गणेश दर्शनाचे रे वेड लागले. लागे गोडी तुझ्या चिंतनाची, लागे गोडी तुझ्या चिंतनाची, नाट्यरंगणी फुलली वाणी, नाट्यरंगणी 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 फुलली वाणी. भक्तगण हे नमिती चरणी, भक्तगण हे भक्तगण हे भक्तगण हे नमिती चरणी. सुख करता दुःख हरता भाव संकटी, सुख करता दुःख हरता, सुख करता दुःख हरता, सुख करता दुःख हरता भाव संकटी. ध्यानी मनी भक्ती जे भाव जागले, ध्यानी मनी भक्ती जे, ध्यानी मनी भक्ती जे, ध्यानी मनी भक्ती जे भाव जागले. गणेश दर्शनाचे रे वेड लागले, गणेश दर्शनाचे रे वेड लागले, गणेश दर्शनाचे रे, गणेश दर्शनाचे रे, गणेश दर्शनाचे रे वेड लागले. गजानन महाराज हा दास आपल्या चरणी लीन होत आहे.
वरमरोही वरमरोही वरमरोही. हे वत्सा सूत्रधरा, मी माझ्या माता पितांसमवेत कैलास पर्वती तांडव नृत्य करीत असतेवेळी एकाएकी तुझी दीनवाणी कर्णहार माझ्या कर्णपटलावर पडली आणि मी या रंगमंची प्रकट झालोय. सांग रे भक्ता, असे कोणते कारण त्या कारणास्तव तू माझ्या नावाचा दावा केलास?
विघ्ने बहु येती आहा आहा आ विघ्ने बहु येती, ऐशा खेळा रंग भरे हा, ऐसा खेळा ऐशा खेळा ऐशा खेळा रंग भरे हा, वर द्यावा मजपती. आहा आहा आ मंगलदायक तू गणपती.
हे वत्सा सूत्रधरा, तुझ्या नाटकात भलभलती विघ्ने येण्याचा संभव तुला दिसतोय, पण मुळी चिंता करू नकोस. मी माझ्या हाती असलेला पाश आणि अंकुशाच्या साहाय्याने तुझ्या नाटकात येणाऱ्या भलभलत्या विघ्नांचा समूळ नाश करीन, असा माझा तुला शुभ आणि मंगल तऱ्हेचा आशीर्वाद आहे. सांग रे भक्ता, अन्य तुझी कोणती इच्छा?
अज्ञ ही बाळे वदती कैसी, अज्ञ ही बाळे, अज्ञ ही बाळे, अज्ञ ही बाळे, अज्ञ ही बाळे वदती कैसी, वदती कैसी, वदती कैसी, चिंता मज भारी, चिंता मज भारी, यास्तव वरदे यास्तव वरदे, यास्तव वरदे, यास्तव वरदे मुनिया, सांभाळी आम्हा पाशी.
हे वत्सा सूत्रधरा, तुझ्या नाटकातील अज्ञान मतिमंद बालके सुज्ञ होऊन देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषणे करतील, गण गंधर्वाप्रमाणे गायन करतील व अष्टरंभांप्रमाणे नृत्य करतील, असा देखील माझा तुला शुभ आणि मंगल तऱ्हेचा आशीर्वाद आहे. त्याचप्रमाणे आई सरस्वती माता दृश्य अदृश्य स्वरूपाने तुमच्या या नाटकात सदैव वास्तव्य करेल, असा देखील माझा तुला मंगल तऱ्हेचा आशीर्वाद आहे. झालं ना तुझ्या मनाचं समाधान?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर कंठी रुद्राची, कंठी झळके लाल रुद्राक्षाची. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देवा जय देवा मोरया. ओम नमो गजानना, ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजानना. रत्न घंटा परात सर्व विघ्नहरा, चंदनाची उटी कुंकुम सिंदुरा, हिरे जडित मुकुट शोभे दिगंबरा, ऋणझुणतीन उभे चरणी घागरिया. जय देवा जय देवा मोरया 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 मोरया. ओम गंगणपतये नमः, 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 ओम गंगणपतये नमः. लंबोदर पीतांबर फणीवर मंडन, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाणबा संकटी पावावी सर्वाणी रक्षावी सर्वाणी रक्षा. जय देवा जय देवा गजानना गजानन गजानन. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. ओम गं गणपतये नमो नमः.
अरे वत्सा सूत्रधरा, निघालो मी कैलासी माझ्या पुढील कर्तव्यासाठी.
गजानन महाराज शरण आहे. शिवसुता भजावे दिनरजनी, शिवसुता भजावे दिनरजनी, शिवसुता भजावे दिनरजनी. पदकमली दास सेमी, पदकमलिया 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 दास सेमी. भावे दिन रजनी भजावे शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी.